Lalji Mehrotra private ITI, fitter workshop, Jogeshwari, Mumbai. सर्वांना नमस्कार. तुमचं स्वागत आहे लालजी मेहरोत्रा प्रायव्हेट आयटीआय, जिथे शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर प्रत्यक्ष हातात कौशल्य देणारा अनुभव आहे. हा आहे आमचा फिटर वर्कशॉप, जिथे तुम्ही शिकता खरे इंडस्ट्रीयल स्किल्स, आधुनिक मशीन्स आणि सुसज्ज उपकरणांवर प्रत्यक्ष काम करून. 2025 ते 2026 प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. जर तुम्ही तुमचं भविष्य घडवायचं ठरवलं असेल, तर हे ठिकाण आहे योग्य सुरुवातीसाठी. अनुभवी शिक्षक, सखोल मार्गदर्शन आणि वेळोवेळी जॉब कॅम्प्सचे आयोजन हेच आमचं वैशिष्ट्य. इथे शिकलेले विद्यार्थी आज विविध नामांकित कंपन्यांमध्ये यशस्वीरित्या कार्यरत आहेत. शिकणं, वाढणं आणि स्वतःला सिद्ध करणं हेच आमचं ध्येय. तसेच मुलींना फीमध्ये 75% सवलत, मुलांना फीमध्ये 50% सवलत. आणखीन ज्या मुलांनी 10वीमध्ये 75% पेक्षा गुण प्राप्त केले असतील, अशांना प्रथम वर्षामध्ये फी 75% सवलत. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. म्हणूनच आजच निर्णय घ्या फिटर ट्रेडमध्ये प्रवेश घेण्याचा आणि तुमचं भविष्य घडवा फक्त लालजी मेहरोत्रा प्रायव्हेट आयटीआय येथे. अधिक माहितीसाठी संपर्क करा अध्यापक चौधरी विकी यांना. खाली स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती Contact करू शकतात. हातात कौशल्य, डोळ्यात स्वप्न. लालजी मेहरोत्रा आयटीआय सोबत तुमचं यश निश्चित.